नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नवापूरमध्ये रस्ते ओस पडले, शहर बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. नंदुरबार येथील तरुण जयेश राजू भील यांच्या हत्येच्या निषेधार्थ सोमवारी नवापूरमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. विविध आदिवासी व सामाजिक संघटनांनी केलेल्या बंदच्या आवाहनाला व्यापारी, कामगार व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सात दिवसांपूर्वी नंदुरबार शहरातील सिंधी मार्केट परिसरात भर रस्त्यावर झालेल्या हल्ल्यात जयेश राजू भील यांचा खून झाला होता. या घटनेने नवापूर शहरात तसेच परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली. आरोपींवर कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी समस्त आदिवासी समाजासह विविध संघटनांनी बंदचे आवाहन केले होते. बंद दरम्यान शहरातील सर्व व्यापारी आस्थापना, भाजी मार्केट, ज्वेलर्स, कपड्यांची दुकाने, इतर व्यावसायिक ठिकाणे दिवसभर बंद राहिली. मुख्य रस्त्यांवर शुकशुकाट पाहायला मिळाला. कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्यासह उपनिरीक्षक विशाल सोनावणे, भाऊसाहेब लांडगे, अभिजित अहिरे, जितेंद्र महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा आणि नवापूर शहर पूर्णपणे बंद राहिले. नागरिकांनी शांततेत बंद पाडून हत्या प्रकरणाला न्याय मिळावा अशी एकमुखी मागणी केली.
दिनांक सोळा रोजी नं नंदुरबार येथे आमच्या आदिवासी भावाची जी निर्घृणपणे हत्या झाली होती, त्याच्या निषेधात आम्ही आज बावीस सोमवार रोजी जो बंद पुकारला होता, माननीय पोलीस निरीक्षकांना जे आम्ही निवेदन दिलं होतं बंदचं, नवापूर शहर व नवापूर तालुका बंदचे जे निवेदन दिलं होतं त्याला पूर्णपणे या व्यापारी बंधूंनी आणि नवापूर शहरातील तमाम दुकानदारांनी सहकार्य केले, त्याबद्दल सर्वांचे आभार. जय आदिवासी.
जय आदिवासी. जे नंदुरबारला जे खुनाचा प्रकार घडला त्याच्या निषेधार्थ आम्ही जे शनिवारी पोलीस स्टेशनला जे निवेदन दिले होते की बावीस तारखेला सोमवार रोजी नवापूर बंद, त्याला पूर्णपणे साथ मिळाली आहे. म्हणून आम्ही व्यापारी वर्गांचं व पोलीस प्रशासनाचा आभारी आहे. आज घटस्थापना घटस्थापनेचा दिवस आहे तरी पूर्ण प्रकार आम्हाला नागरिकांचा व व्यापारी लोकांचा साथ मिळाला म्हणून त्यांचं मनापासून आभार मानतो.
LOK SETU MARATHI न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.